10 विरुद्ध आहार लिस्ट मराठी. मासे खाल्ल्यानंतर चुकूनही दूध, दही, ताक सेवन करू नये. अंगावर कोड फुटतात. दुधासोबत खारट, आंबट, तिखट, मसालेदार पदार्थ खाऊ नये. अनेक त्वचाविकार होतात, पोट साफ होत नाही. रात्रीच्या वेळी दही खाऊ नका. कफदोष वाढून शरीरात अनेक आजार वाढू लागतात. केळी आणि दही एकत्र खाणे टाळावे. मध गरम करू नये किंवा कोणत्याही गरम पदार्थात मिक्स करू. काचेच्या भांड्यात तूप 10 पेक्षा जास्त दिवस ठेवू नये. मध व तूप एकमेकांच्या विरुद्ध आहार आहेत, त्यांचे एकत्रित सेवन करणे टाळावे. शेंगदाणे खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये. पोटात गॅस होतात, पातळ जुलाब लागतात. चहा, कॉफी अशी गरम पेये प्यायल्यानंतर लगेच थंड पदार्थ खाऊ नयेत. मांसाहार केल्यानंतर किमान 4 ते 5 तास दूध घेऊ नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.